2 ऑक्टोबरचा OBC GR रद्द करा, 58 लाख बेकायदेशीर कुणबी नोंदी रद्द करा, महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना त्वरित करा, प्रत्येक जिल्हा व तालुकानिहाय OBC विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची निर्मिती करण्यात यावी या मुख्य मागण्यांसाठी नांदेड जिल्हा OBC भटके विमुक्त बलुतेदार मायक्रो OBC समन्वय समिती नांदेडच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, OBC नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भटके विमुक्त बलुतेदार OBC एल्गार महामोर्चा काढण्यात आला आहे.
काय GR होता की एका ॲफिडेविटद्वारे जर कुणाची वंशावळ सापडत नसेल, जर कुणाची वंशावळ सापडत नसेल तर एका ॲफिडेविटद्वारे गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील, परत एकदा ध्यान देऊन ऐका, हा GR काय काढला तर गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील जर एखाद्या व्यक्तीकडे जर कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या व्यक्तीनं जर तसं ॲफिडेविट दिलं तर त्याला दाखला मिळवून द्या. आणि साहेब त्या GR मध्ये, त्या GRच्या प्रस्तावनेमध्ये 2 पानाची प्रस्तावना, एवढी सुमार दर्जाची प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये शेवटचं वाक्य असं बोलले की मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत सुलभता प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हा गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित करत आहोत. कुणाला? मराठा समाजाला. साहेब, मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सर्वोच्च न्यायालयानं नाकारलंय. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सेंट्रल बॅकवर्ड कमिशननं नाकारलं. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या 4 कमिशननी नाकारलं. आणि मराठा समाज आणि कुणबी हे एकच आहेत असं म्हणणं किंवा मराठा समाजाला सामाजिक मागास समजणं म्हणजे मूर्खपणा होय, अशा पद्धतीचं जजमेंट तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती जस्टिस मार्लापल्लेंनी आपल्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या यादीमधलं इन्क्लुजन इथल्या न्यायव्यवस्थेला मान्य नाही, इथल्या आयोगांना मान्य नाही. मग आता करायचं काय? तर मराठा समाजालाच कुणबी समजण्यात यावं. पुढच्या दरवाजानं एंट्री मिळत नाही तर मागच्या दरवाजानं, ते पण रीतीने नाही, मागच्या दरवाजानं भगदाड पाडून ओबीसी मध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये ज्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब होते, 2004 सालचा एक GR होता, बरोबर आहे का?
लिंगे साहेब बरोबर आहे का? 2004 साली एक GR काढण्यात आला, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा. कुणबी या शब्दाला मराठा हा शब्द त्याच वेळी जोडला गेला आणि त्याच दिवशी ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्रामधल्या संपुष्टात आलं.
ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल, ओबीसीच्या विरोधात निघलेला 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करायचा असेल तर आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात हा लढा लढावा लागेल. संख्या मोजू नका, नाव बघा, नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नाव आलं ना, न्यायालयाला सुद्धा योग्य निकाल द्यावा लागतो. या राज्यात अनेक नेत्यांनी याचिका दाखल केल्या साहेब. प्रत्येकाला सांगायचं फक्त मी याचिका दाखल केली वाचवण्यासाठी, परंतु प्रत्येक नेत्याने याचिका कशी दाखल केली की ती सरकारच्या हिशोबाने आणि ती रद्दच होणार आहे, म्हणजे रिजेक्ट होणार, ओबीसीच्या बाजूने निकालच लागणार नाही. अशा याचिका जाणीवपूर्वक दाखल केल्या. त्यामुळं ह्या अशा याचिका कमकुवत याचिका काही कामा नाहीत. जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर माझी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कळकळीची विनंती, साहेब आपल्याला न्यायालयीन लढा द्यावा लागेल आणि आपल्याला रस्त्यावरला सुद्धा लढा द्यावा लागेल. आणि या दोन्ही लढ्यासाठी आदरणीय साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढू आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही कुठेतरी छोटेसे शिलेदार होण्याचा प्रयत्न करू.
शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे, नोकऱ्यांमधलं आरक्षण संपलेलं आहे, कारण का शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण झालेलं आहे, नोकऱ्यांमधला कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेला आहे. आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इथलंच राहिलेलं आहे. शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या, तरच इथला बदल होऊ शकतो, नाही तर अजिबात बदल होणार नाही. हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे? अजिबात इतिहास माहिती नाही. दिल्लीच्या तख्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली? किती वेळा झाली? हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही. 3 वेळा झाली आणि तिन्ही वेळा मांडोली काय झाली? तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही, तर दिल्लीचं तख्त आम्ही सांभाळू, पण वसुली करण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? जेव्हा मानसिकता कुठली आहे? आता ईस्ट इंडिया कंपनीची मालकी आहे, मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार? वसुलीची मानसिकता असेल तर ओबीसीला न्याय कुठून मिळणार? तर वसुलीचं जे आहे, ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या, कारण का वसूल करायचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत असत की इतिहास हा आपला मार्गदर्शक असतो आणि जो इतिहास ओळखतो, इतिहासाला समजतो, तोच नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो. हे आपण लक्षात घ्या. नवा इतिहास काय घडवायचा आहे हा केने सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल, कुंभारातला असेल, नाव्यामधला असेल, हा आमदार झाला पाहिजे. पण आजही आपण बघितलं तर धनगरामधला असेल, माळ्यांमधला असेल, हा असताना खासदार झालेला नाही, अशी असणारी परिस्थिती. फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तर उरलेलं नाही.